अभिनेते bharat jadhav हे प्रेक्षकांचे आवडते अभिनेते. अनेक नाटकं, सिनेमे आणि मालिकांमधून भरत यांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. भरत यांचं सही रे सई हे नाटक आजही प्रेक्षकांना खूप आवडतं. तर आतापर्यंत अनेक संघर्ष आणि खडतर परिस्थितीतून त्यांनी हे यश संपादन केलंय. तर त्यांनी नेहमीच त्यांच्या यशाचं श्रेय त्यांच्या आईवडिलांना दिलंय. तर भरत यांनी त्यांच्या आईवडिलांची नेहमीच खूप काळजी घेतली. याबद्दल स्वतःच त्यांच्या आईवडिलांनी एका कार्यक्रमात सांगितले. भरत आमचा खूप आदर करतो. शूटिंगवरून रात्री उशिरा आला तरी घरी येऊन आमचे पाय दाबतो, आमची काळजी घेतो. जेवण करायच्या आधी तो आमची तब्येत विचारतो. कोल्हापूरमध्ये आम्हाला आमचं स्वतःचं घर पाहिजे होतं, तर त्याने नवीन घर बांधलं. शेती नव्हती तर त्याने शेती विकत घेतली आणि आमची इच्छा पूर्ण केली. दर महिन्याला सगळा किराणा भरतो आणि दहा हजार रुपये सुद्धा हातात देतो. मी त्याला नेहमी म्हणतो की मला काहीच कमी नाहीये, आम्ही सुखात आहोत, पण त्याला नेहमीच आमची काळजी असते, असं भरत यांच्या वडिलांनी स्टार प्रवाहावरील सुप्रिया सचिन शो या कार्यक्रमात म्हटले. तर भरतने लहानपणापासूनच माझी खूप सेवा केली आहे. दळण आणून देणे, भाजी आणणे, दिवाळीत सर्वांना फराळ वाटणे किंवा कुठेही जायचं असेल तर तो नेहमीच माझ्यासोबत यायचा. भरत हा आमच्याबद्दल आणि आमच्या तब्येतीबद्दल खूपच भित्रा आहे, असं भरत यांच्या आईंनी म्हटलंय. bharat jadhav यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.